नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये क्वालिटी बघा. मित्रांनो, उंच पूर्ण माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या मित्रांनो तुम्हाला शेळ्या या गणेश भाऊ बच्छे यांच्या गाडीत घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी वगैरे. मित्रांनो, टोटल ह्या गाडीमध्ये साठ काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. साठपैकी पंचेचाळीस शेळ्या मित्रांनो गाभणी व उर्वरित पंधरा शेळ्या तुम्हाला दूध जनलेल्या बघायला भेटणार आहेत. या बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे. त्या पाच पाहिलं, त्याच्यानंतर या चार बघा मित्रांनो. प्रत्येक जे जे तुम्हाला धरून दाखवत आहे सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून खरेदी आहे. कुठल्याही प्रकारे बाजारचा माल नाही आहे. डायरेक्ट जंगलातला माल तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्वालिटीचा माल मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही लाल तेलंग्या शेळ्या पण बघा मित्रांनो. त्याच्यानंतर चमक बघा शेळीवरती. आता ही आयसर लावलेली मित्रांनो. आयसर ही ऑन the way आहे. आयसर निघालेली आहे. गाडी सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता याच्यात काही तुम्हाला तोलाडच्या बघायला भेटतील तर काही कच्च्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, तुमची जशी तुम्हाला इच्छा, तुम्हाला जशी आवड असेल तशा तुम्ही शेळ्या घ्या. महिन्याची, दोन महिन्याची, तीन महिन्याची, पाच महिन्याची, तोलावरची, चार महिन्याची, जशी तुम्हाला पटली मित्रांनो तशी तुम्ही शेळी खरेदी करू शकतात. सगळ्या शेळ्या तिथं तुम्हाला उपलब्ध होतील. जशा पाहिजे तशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा, लोकल केली जाते मित्रांनो. ॲपेरिक्षा आहे, ॲपेरिक्षामध्ये लोकल केली जाते. जवळची असेल तर मित्रांनो गाडी जवळ लावलेली असेल तर मग छोट्या ॲपेरिक्षामध्ये बनून जातं. एक एक दोन दोन शेळ्या आणल्या जातात. आणि जर समजा लांब आहे तर लांबून तर मग मोठी पिकअप करावी लागते मित्रांनो. तुम्ही बघू शकतात. गुजरात चौदा भरवाड. हे बघा मित्रांनो, शेळीचं माप बघा, केवढं मोठं माप आहे. क्वालिटी बघा एक नंबर मित्रांनो. चमक वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता तुम्ही. हे बघा, तर शेळ्या उतरताना पण आपल्याला दिसतीलच कसं माप आहे मित्रांनो. एकूण सात मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. हे बघा मित्रांनो, कवडी शिंगडी मोजून मित्रांनो दुसऱ्या वेतातलं माप एवढं मोठं माप. ही पण बघा, बघा क्वालिटी. इकडे आपण बघा मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील गणेश भुवन बच्चे यांच्या गाडीमध्ये. बघा मित्रांनो, गाडी उद्या येते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. घ्यायची असेल आत्ताच कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर मित्रांनो गाडीमध्ये नऊ मेंढ्या देखील आहेत. मेंढ्या पण तुम्हाला घ्यायला भेटतील. तर बघा शेळ्या वगैरे, शेळींची क्वालिटी वगैरे.
हे बघा.
हे बघा, मित्रांनो, शेळ्या क्वालिटीच्या आहेत, उंच पूर्ण माप आहे, बघू शकता तुम्ही. जवानीचा माल आहे मित्रांनो. हे बघा, जे आपण तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, तोलावरच्या शेळ्या तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा शेळ्या दुधाला चांगल्या असतात. पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये थोडं कमी असतं, पण मित्रांनो पहिल्या वेतामध्ये कमी असतं, पण तिसऱ्यापासून मित्रांनो पुढे दुधाला चांगल्या असतात शेळ्या. हे बघा क्वालिटीचं माप, हे बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता या मेंढ्या पण बघा मित्रांनो. सगळ्यात विशेष म्हणजे मित्रांनो गणेश बच्छे यांचं मेंढ्या आणणं. मित्रांनो मेंढींची क्वालिटी एकदम सुपर क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम सुपर क्वालिटी मेंढींची आणत असतात. हे बघा एकदम तोलावरच्या मेंढ्या तुम्हाला बघायला भेटतंय. बघा बघा मेंढीचं माप एक नंबर माप आहे मित्रांनो मेंढीचं. काय मध्ये मध्ये हात घालतं, काय मध्ये कॅमेरामध्ये यांचं लक्ष नाही वाटतं. अरे काय खरं नाही मित्रांनो. नऊच्या नऊ मेंढ्या क्वालिटीच्या तोलावरच्या तुम्हाला बघायला भेटतील, तुम्ही बघू शकतात. मेंढींची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. हे बघा सुपर क्वालिटी मेंढ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतील. नऊ मेंढ्या आहेत, नऊच्या नऊ क्वालिटीच्या आहेत. हे बघा मेंढ्यांची क्वालिटी मित्रांनो एक नंबर सुपर असणार आहे. घ्यायचं असल्यास कॉन्टॅक्ट करा. हे आपण बघा शेळ्या वगैरे बघा मित्रांनो, टोटल साठ शेळ्या येत आहे. घ्यायचं असल्यास चालू गाडीचा माल आहे, मस्त तुम्ही खरेदी करू शकतात. या बघा तुम्हाला अशा देखील शेळ्या बघायला भेटतील, काही अशा तोलाच्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे जशी तुम्हाला शेळी लागेल तशी तुम्ही शेळी खरेदी. आता या मित्रांनो महिना महिना दीड दीड महिन्याच्या कच्च्या शेळ्या आहे, दीड दीड महिने घेतील. हे बघा पुढा लागलेले त्यांच्या खाली, पुढे वगैरे लागून गेलेले आहेत. हे आपण बघा मित्रांनो क्वालिटी. ते बघा ते फुट हाईट आहे मित्रांनो, ते शेळीची हाईट बघा, त्या मुलाच्या कांद्याच्या वर हाईट जाऊ राहिली बघा तुम्ही शेळीची. एक नंबर हाईट आहे मित्रांनो. बघा दोघी शेळ्या इकडच्या एक नंबर हाईट आहे शेळ्या, तुम्ही बघू शकता. तोलाच्या शेळ्या आहे मित्रांनो. ही मोरी शेळी, ती तिकडची शेळी काढली ती. हे वस्तू आहे मित्रांनो, पाटरू एक नंबर क्वालिटी, चमकचं पाटरू मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे पण बघा, ही बघा क्वालिटी, ही पण बघा मित्रांनो. एक नंबर शेळ्या खरेदी केलेल्या त्यांनी, मस्त एक नंबर शेळ्या खरेदी केलेल्या, चमकच्या शेळ्या बघू शकता तुम्ही एकदम क्वालिटीच्या. ही पण बघा एकदम एक सारख्या सडपारंब्या, शिंगडी वगैरे छोटी, अंगावर चमक, ताकद, डबल हड्डी शेळ्या मित्रांनो. बघा कापसात मित्रांनो तिकडे बघा चारा नाही पाहत असा तुम्ही बघू शकता. आता काय खात असतील बघा तुम्ही इथं. आता या पण बघा एक सारख्या सडपारंब्यात गड्डा बघा कसं लागलेला आहे. ही पण बघा खाली पण बघा, वरी पण पावर पावर बघा मित्रांनो, वरती पण एक सारखा पावर आहे. हे पाट आहे मित्रांनो पहिल्या वेताची बघा, शेळींच्या बरोबर लेवलची पाट आहे मित्रांनो पहिल्या वेतामध्ये.
हे बघा, हे बघा क्वालिटी. मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या आहेत. खरेदी करायचे असल्यास आत्ताच संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो, उद्या आल्यास तुम्हाला एक नंबर क्वालिटी घरी घ्यायला भेटेल. हे बघा, काय माप आहे मित्रांनो, काय चाल आहे शेळीची, जबरदस्त कान.